जागतिक महिला दिनानिमित्त देवपूर पोलीस प्रशासनाचा विशेष सत्कार समारंभ. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून देवपूर पोलीस प्रशासनाच्या वतीने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात समाजहितासाठी अथक परिश्रम घेत असलेल्या कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, माजी नगरसेविका भारतीताई माळी, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर दिशा महाजन, सामाजिक कार्यकर्त्या शालिनीताई आणि प्रभाताई प्रदेशी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या सामाजिक योगदानाची दखल घेत पोलीस प्रशासनाने त्यांना गौरविले. तसेच देवपूर पोलीस ठाण्यात कार्यरत महिला अधिकारी आणि कर्मचारी यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. पोलीस दलात कार्यरत महिलांचे योगदान अमूल्य असून त्यांच्या कर्तव्यनिष्ठेचा गौरव करण्याचा हा एक स्तुत्य उपक्रम ठरला. या कार्यक्रमाचे आयोजन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. कार्यक्रमास अनेक मान्यवर, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला दिनाच्या निमित्ताने घेतलेला हा स्तुत्य उपक्रम उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला. महिलांच्या कार्याचा सन्मान करणे आणि समाजात त्यांचे योगदान अधोरेखित करणे हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. आज जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस स्टेशन हद्दीतील पाच प्रतिष्ठित सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या महिलांना बोलवून देवपूर पोलीस स्टेशन येथे आज सत्कार करण्यात आला. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा आदरणीय धरतीताई देवरे, त्याच्यानंतर माजी नगरसेविका भारतीताई माळी, त्याच्यानंतर डॉक्टर निशा महाजन, त्याच्यानंतर शालिनीताई, आदरणीय शालिनीताई भदानी, त्याच्यानंतर प्रभा परदेशी, अशा पाच सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या महिलांना बोलावून देवपूर पोलीस स्टेशन येथे जागतिक महिला दिनानिमित्त त्यांचा सत्कार केला. तसेच पोलीस स्टेशनला कार्यरत असणाऱ्या महिला अंमलदारांना एक छोटी भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक देवरे सरांचा याच्याबद्दल आम्हाला सूचना होत्या आणि त्या याच्याने आम्ही हे काम केलेलं आहे.